नमस्कार, चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण भरपूर टिप्ससोबत अगदी सोप्या पद्धतीने मऊ लुसलुसीत गुबगुबीत अशी पुरणपोळी तीही झटपट कशी बनवायची ते पाहणार आहोत. यासाठी सगळ्यात आधी आपल्याला लागेल दोन वाटी गव्हाचे पीठ. आता हे पीठ आपण चाळून घेऊयात. यात कधीही पुरणपोळी करताना पीठ चाळूनच घ्यायचं आहे. इथे मी रव्याची जी बारीक चाळण असते त्यानेच पीठ चाळून घेते. आता यानंतर आपल्याला हवा आहे एक वाटी मैदा. तर इथे मैद्याचं प्रमाण आपल्याला दोनास एक असं ठेवायचं आहे आणि आता हा देखील आपण चाळून घेऊया. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचे, तसेच पाव चमचा हळद घालून घ्यायची. यामुळे पोळीला खूप छान कलर येतो. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाले की आपण यात एक ते दीड चमचा तेल घालून घ्यायचे. सुरुवातीलाच यामध्ये खूप जास्त तेल नाही घालायचं. आता हे तेल व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे. यानंतर थोडं थोडं करत यामध्ये पाणी घालायचं आहे आणि कणिक मळून घ्यायची आहे. तर हे बघा, इथे कणिक मळून झाली आहे. आता यानंतर अगदी थोडासा तेलाचा हात या कणकाला लावून घ्यायचा आणि पुन्हा अगदी थोडेच काही सेकंदच हे कणिक मळून घ्यायचं आहे. आता इथे कणिक फार जोर लावून खूप वेळ मळायची अजिबात गरज नाही आहे. आता हे कणिक अगदी थोडंसं मळून घेऊन याचा एक गोळा तयार करून घेतला आहे. आता हा कणकेचा गोळा एका पातेल्यात काढून घ्यायचा. आपण जसे चपातीसाठी पीठ मळून घेतो त्याचप्रमाणे इथे पीठ मळून घेतलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये पाणी घालायचं आहे. जितपत हे पीठ बुडेल तितपत हे पाणी घालून घ्यायचं आहे. हे पहा, पीठ बुडेल इतकेच पाणी मी यामध्ये घालून घेतलं आहे आणि आता हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. साधारण अर्धा ते एक तास हे पीठ मुरत ठेवायचं आहे. यालाच पीठ तिंबवणं असे देखील म्हटले जाते. हे पीठ बाजूला ठेवून द्यायचं आणि आता तोपर्यंत आपण डाळ शिजवून घेऊया. दीड फुलपात्र मी इथे चना डाळ घेतली आहे. ही स्वच्छ साफ करून घ्यायची. यामध्ये पाणी टाकून दोन ते तीन वेळा डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. या ठिकाणी डाळ व्यवस्थित दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आता यामध्ये पाणी टाकायचे आहे. डाळीच्या वरती इतके पाणी येईल इतपत पाणी घालायचे आहे. यावर झाकण ठेवून अर्ध्या तासासाठी डाळ भिजत ठेवून द्यायची आहे. आता या ठिकाणी अर्धा तास झाला आहे, झाकण काढून घेऊया. मी इथे फक्त डाळ अर्धा तासासाठी भिजवून घेतली. तुम्ही पाहिजे तर एक ते दीड तासासाठी देखील डाळ भिजवून घेऊ शकता. ही डाळ फक्त अर्धवट भिजली गेली आहे. अशी डाळ भिजवून घेतल्याने डाळ शिजवण्यासाठी खूप कमी वेळ लागतो. आता ही डाळ सगळ्यात आधी एका कुकरच्या डब्यात काढून घेऊया. पुरण बनवण्याची अगदी सोपी पद्धत या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे, त्यामुळे तुमचा पुरणाचा स्वयंपाक अगदी झटपट व्हायला मदत होईल. आता यात अजून थोडे पाणी वाढवायचे आहे. डाळ शिजवल्यानंतर थोडे जे जास्तीचे पाणी कटाच्या आमटीसाठी हवे असते त्यामुळे पाणी जास्तीचे टाकून घ्यायचे आहे.
आता यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घ्यायचे, तसेच पाव चमचा हळद घालून घ्यायची आणि एक ते दीड चमचा तेल घालायचे आहे. यामुळे डाळ जी आहे ती मऊसर शिजल्या जाते. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. यानंतर डाळ कुकरमध्ये लावून घ्यायची आणि कुकरच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या. चला तर मग इथे मी डाळ शिजवून घेते. आता यानंतर इकडे कणिक भिजायला अर्धा ते पाऊण तास झालाय. हे पहा, व्यवस्थित कणिक भिजल्या गेली आहे. यापेक्षा जास्त वेळ देखील कणिक भिजवली जाते, म्हणजेच दीड दोन तास देखील ही कणिक भिजवून घेऊ शकतो. या कणकेतले पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, एक्स्ट्राचे पाणी निथळून घ्यायचे आहे. आता हे कणिक परातीमध्ये ठेवून घ्यायचं आणि मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकताय कणिक एकदम मऊ असे भिजल्या गेले. आता जरी हे कणिक तुम्हाला खूप चिकट आणि खूप भिजले असं जरी वाटत असलं तरी हे जसजसे आपण मळत जाऊ तसतसे हे कणकाचे अगदी मऊसर असा गोळा तयार होतो. यावर एक चमचा तेल घालून घेतले आणि आता हे छान असं मळून घ्यायचं आहे. हे मळताना यावर आपल्याला थोडे थोडे करून तेल घालून कणिक मऊ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त एकदम न घालता एक एक चमचा तेल घालायचं आहे. सात ते आठ वेळा हे कणिक मळून घ्यायचं आहे. कणिक भिजवून किंवा तिंबवून घेतल्याने पुरणपोळ्या अगदी मऊसूत तयार होतात. जितक्या पातळ हव्या तितक्या पातळ लाटता येतात. पोळी अजिबात फुटत नाही. अशा पद्धतीने जर कणिक तुम्ही मळून घेतले तर कणिक मळायला खूप जोरही द्यावा लागत नाही. कमी मेहनतीत कम कणिक मऊसूत मळली जाते. पिठात मैदा न घालता तुम्ही इथे पूर्णपणे गव्हाचे पीठसुद्धा वापरू शकता. इथे मी जे प्रमाण घेतले त्या प्रमाणात आठ ते नऊ पुरणाच्या पोळ्या तयार होतात. तर इथे थोडे थोडे करत तेल घालून मी पीठ मऊसूत मळून घेतलंय. हे कणिक पुरणपोळीसाठी तयार झालंय की नाही हे कसं ओळखायचं, तर असा गोळा घेऊन अशा प्रकारे लांबवून पाहायचंय. हा खेचला गेला की समजायचं हे पीठ अगदी व्यवस्थित मळलं गेलंय. आता पुन्हा थोडंसं तेल लावून हा कणकेचा गोळा थोडा मळून घेते आणि हा गोळा आता झाकण ठेवून भिजत ठेवायचा आहे. आणि आता पुरण तयार करून घेऊया. तर हे बघा, कुकरच्या चार शिट्ट्या करून घेतल्या, डाळ अगदी मऊ अशी शिजल्या गेली आहे. आता एखाद्या चाळणीमधून यातले एक्स्ट्राचे पाणी काढून घेऊया. हे डाळीचे पाणी, याला येळवणी देखील म्हणतात, हे कटाची आमटी बनवण्यासाठी वापरायचे आहे. डाळ थोडी थंड करून घेऊया. डाळ थंड झाल्यावर ही डाळ मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायची आहे. यामुळे डाळ अगदी झटपट वाटल्या जाते आणि आपला वेळही वाचतो. अतिशय सोपी अशी पद्धत आहे. आता अगोदर फक्त डाळ वाटायची आहे, यामध्ये साखर किंवा गूळ टाकायचा नाही. आता झाकण लावून डाळ वाटून घेऊया.
हे पहा, काही सेकंदासाठी ही डाळ फिरवून घेतली. आपल्याला अधूनमधून ही डाळ अशा प्रकारे चमच्याने वर खाली करावी लागेल तरच एकसारखी ही डाळ वाटली जाईल. आता पुन्हा एकदा ही डाळ फिरवून घेऊया. तर अशा प्रकारे अधीमधी हलवत डाळ छान बारीक वाटून घ्यायची आहे. हे बघा, अगदी मऊसूद बारीक ही डाळ वाटली जाते. खूप जास्त मेहनत न घेता अगदी कमी वेळात ही डाळ अगदी बारीक वाटल्या जाते. हे बघा, अगदी मऊ अशी ही डाळ वाटल्या गेली आहे. ही वाटलेली डाळ मी एक काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण गूळ टाकून घेऊया. दीड वाटी डाळ घेतली होती तर दीड वाटीच या ठिकाणी गूळ घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी अर्धा गूळ आणि अर्धी साखर देखील घालू शकता. आता हे मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि गूळ वितळून घ्यायचा आहे. पुरण परतवताना जाड बुडाचेच भांडे वापरावे म्हणजे पुरण खाली करपत नाही. गूळ बारीक किसून घेतला की लवकर वितळतो, म्हणून गूळ शक्यतो किसूनच घ्यावा. आता या ठिकाणी गूळ आणि डाळ छान मिक्स झालंय आणि आता यामध्ये याची गोडी वाढवण्यासाठी फक्त दोन चमचे साखर मी घालून घेते. पुरणपोळी थोडी गोडच छान लागते. गूळ थोडा कमी गोड असतो, त्यामुळे इथे थोडा गोडवा वाढवण्यासाठी साखर घालून घ्यायची आहे. यानंतर पुरण चमच्याच्या साहाय्याने सतत हलवत हे घट्टसर परतवून घ्यायचं आहे. यानंतर एक चमचाभर साजूक तूप यामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे पुरण छान मऊ होते आणि खाण्यास चवदार असे लागते. पुन्हा मीडियम फ्लेमवरती पुरण पुन्हा दोन ते तीन मिनिटं परतून घेऊया. तर हे पहा, पुरण छान घट्टसर झालंय. आता हे पुरण झालंय की नाही हे कसं बघायचं, तर एखादा चमचा यामध्ये घालायचा आणि हा असाच उभा राहिला तर समजायचे पुरण व्यवस्थित तयार झाले. जर चमचा पडत असेल तर अजून थोडा वेळ पुरण परतवून घ्यायचे. पुरण या ठिकाणी तयार झालंय. यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आणि यामध्ये अर्धा चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा जायफळ व इलायची पावडर घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पुरण व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. आता आपण पुरणपोळी करण्यासाठी आपली कणिक देखील तयार आहे आणि पुरणही थंड झाले आहे. आता या ठिकाणी पोळपाट आहे आणि त्यावर एका वाटीमध्ये पीठ घेतलं आहे. तर या ठिकाणी एक पिठाचा गोळा घेतला आहे, त्याला असं थोडंसं पीठ लावून त्या गोळ्याची अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. पीठ व्यवस्थित मळल्या गेले त्यामुळे वाटी देखील एकदम छान आणि पटकन तयार होते. आता यामध्ये पुरणाचा गोळा भरून घ्यायचा आणि यावर थोडं पीठ टाकून पुरण दाबत दाबत कणिक वर वर सरकवायची आहे. पिठापेक्षा पुरणाचा गोळा हा थोडा मोठाच घ्यायचा आहे आणि अंगठ्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने वरवर सरकवत पुरणाचा गोळा आतमध्ये सारायचा आहे. पुन्हा थोडंसं पीठ घेऊन अशा पद्धतीने पिठाचा गोळा वरच्या बाजूला सरकवत सरकवत वरतून त्याचे तोंड अशा पद्धतीने हलकेसे दाबून घ्यायचे आहे. यानंतर पुरणपोळीमध्ये पुरण काटोकाट पसरल्या जावं म्हणून यासाठी हा गोळा हातावर हलकासा दाबून घ्यायचा. पोळपाटावर पीठ घालून अशा प्रकारे आपल्याला हे पुन्हा हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे, म्हणजे पुरण हे सर्व बाजूंनी व्यवस्थित पसरल्या जाते. यानंतर दोन्ही बाजूंनी पीठ लावून घेऊन ही पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना एका हाताने अशी हलवून घेऊन सर्व बाजूंनी लाटून घ्यायची आहे, म्हणजे पोळी एकसारखी सर्व बाजूंनी लाटल्या जाते. थोडं थोडं पीठ लावून पोळी हलक्या हाताने लाटायची आहे. इथे तुम्ही बघू शकता पोळी अगदी अलगद लाटणे फिरवले तरी व्यवस्थित पसरते, पीठ कुठेही चिकटत नाहीये. तुम्ही बघू शकता हे पुरण अगदी काटोकाट आतमध्ये पसरले आहे. पोळी कुठेही फाटलेली नाहीये, पुरण बाहेर देखील आलेले नाहीये. आपले कणिक अगदी व्यवस्थित भिजले, त्यामुळे पोळी न फाटता न तुटता अगदी व्यवस्थित तयार होते. आता ही पुरणाची पोळी जवळजवळ आपली लाटून झाली आहे. यानंतर आता ही पुरणाची पोळी आपण तव्यावर टाकून घेऊया. अशा पद्धतीने अलगद तव्यावर ही पोळी टाकून घ्यायची आहे. यानंतर पोळीला पहिल्यांदा बबल्स येऊ द्यायचे आहे. बबल्स आल्यावर हाताने पोळी पलटवायची आहे, उलथणे वापरायचे नाही, कारण उलथणे जर वापरले तर पोळी आपली कच्ची असते आणि त्यामुळे फाटण्याची शक्यता असते. तुम्ही इथे बघू शकताय पोळी आपली आत्ताच अगदी टम्म अशी फुगलेली आहे. यानंतर हलक्या हाताने पोळी पलटवून घ्यायची आहे. बघा परफेक्ट अशी पोळी तयार झाली आहे. आता या बाजूने देखील तेल लावून घेऊया आणि चमच्याच्या साहाय्याने पुरणपोळी पलटवत दोन्ही बाजूंनी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. चमच्याच्या साहाय्याने पोळीच्या कडा देखील हलक्या हाताने दाबत पोळी सर्व बाजूंनी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आता हे बघा पोळी आपली व्यवस्थित भाजून झाली आहे, काढून घेऊया आणि याच पद्धतीने बाकीच्याही पुरणपोळ्या तयार करून घेऊया. हे बघा अगदी मस्त मऊसूत लुसलुशीत अशा पुरणपोळ्या तयार झाल्यात. जे प्रमाण इथे सांगितलंय त्या प्रमाणात आठ ते नऊ पुरणाच्या पोळ्या तयार होतात. अशा पद्धतीने तुम्ही जर पुरणपोळी केली आणि तुम्ही पहिल्यांदा जरी ही पुरणाची पोळी करणार असाल तरी देखील तुमच्या पुरणाच्या पोळ्या अगदी परफेक्टच होणार. तुमची पुरणपोळी करताना फाटत असतील किंवा भाजताना या फुटत असतील तर अशा पद्धतीने तुम्ही कणिक मळून पुरणपोळी करून बघा. तुमची पुरणाची पोळी कधीच फाटणार किंवा तुटणार नाही. टम्म फुगतात, मस्त मऊ व गुबगुबीत तयार होतात. तुम्ही तुम्हाला हव्या तितक्या पातळ या पुरणाच्या पोळ्या करू शकताय. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.